कपिल पाटील शुक्रवारी शक्ती प्रदर्शनासह अर्ज भरणार. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांच्याकडून शुक्रवारी सकाळी भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. या भव्य रॅलीत हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असून महायुतीतर्फे जोरदार शक्ती प्रदर्शन क या रॅलीत महायुतीचे आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, दौलत दरोडा, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे वामन म्हात्रे, सुभाष पवार, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, डी के म्हात्रे, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी यांचाही सहभाग असेल.